पुण्यात मुसळधार पावसानं जनजीवन विस्कळीत, रस्ते जलमय. एनडीआरएफकडून मदत आणि बचाव कार्य सुरू. पुण्यात शाळा आणि कार्यालयांना सुटी जाहीर. खडकवासला आणि मुळशी धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू. नागरिकांना दक्षतेचा इशारा. डेक्कन परिसरात विजेचा धक्का लागून तीन जणांचा मृत्यू. मुंबई ठाण्यासह कोल्हापूर, रायगड, चंद्रपूरला पावसानं झोडपलं. नद्यांच्या पाणी पातळीत वाढ. गरज नसल्यास घराबाहेर न पडण्याचं प्रशासनाचं आवाहन. आपत्कालीन नियंत्रण कक्षाला भेट देऊन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अतिवृष्टी आणि पूरस्थितीचा घेतला आढावा. आपत्ती व्यवस्थापनातील सर्व चमू सज्ज असल्याची उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या आजच्या चौथ्या दिवशी अर्थसंकल्पावरील उर्वरित चर्चा. अर्थसंकल्पात महाराष्ट्रातल्या रेल्वे प्रकल्पांसाठी पंधरा हजार नऊशे चाळीस कोटी रुपयांची विक्रमी तरतूद. युपीए सरकारच्या तुलनेत तरतुदीमध्ये तेरा पट वाढ. रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांची माहिती. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर आजपासून लाओस देशाच्या तीन दिवसीय दौऱ्यावर. सत्त्याण्णव्या आसियान परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीला राहणार उपस्थित. महाराष्ट्र विधान परिषदेच्या शतक महोत्सवानिमित्त येत्या एकोणतीस तारखेला विधिमंडळात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या प्रमुख उपस्थितीत एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन. मतदार यादीतून नावं गहाळ झाल्याच्या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची भाजपा शिष्टमंडळाची केंद्रीय निवडणूक आयोगाकडे मागणी. आणि अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष, सिद्धहस्त लेखक आणि पर्यावरण संरक्षणासाठी कार्यरत धडाडीचे कार्यकर्ते फादर फ्रान्सिस दिब्रेटो यांचं निधन.